नमस्कार. आज मी या एका विषयावर बोलणार आहे ज्याचं आपण म्हणू शकतो की युनिव्हर्सवर ट्रस्ट करा असं म्हणतात किंवा प्रोसेसवर ट्रस्ट करा. म्हणजे काय करायचं हे आपल्याला कळत नाही. आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला हजारो निगेटिव्ह थॉट्स येत असतात, निगेटिव्ह विचार येत असतात. रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळी कामं करायची असतात, गोंधळ चालू असतो विचारांचा आणि असे बरेच गोष्टी चालू असतात आपल्या आयुष्यामध्ये. तर ह्या सगळ्यामधून युनिव्हर्सवर ट्रस्ट किंवा आपण ज्या देवाला मानतो त्याच्यावर विश्वास ठेवून कशी कामं करायची किंवा ट्रस्ट the process असं म्हणतात, तर ते कसं करायचं, तर त्याचं मी थोडक्यात आणि सोपं असं उत्तर सांगणार आहे. जसं एक छोटं बाळ जेव्हा जन्माला येतं त्यानंतर त्याच्यासाठी पूर्ण युनिव्हर्स त्याची आई असते आणि त्या छोट्या बाळामुळे त्या छोट्या बाळाला जे काही आई सांगेल ते त्याच्यासाठी प्रमाण असतं. म्हणजे त्यामुळे आईला सुद्धा महत्त्व दिलं गेलेलं आहे की आई जे करेल ते बाळाच्या चांगल्यासाठीच असतं असं होतं. सो ट्रस्ट the process याचा इथेच अर्थ येतो की जसं बाळ आपल्या आईवर बिनधास्त राहतं, विश्वास ठेवतं, ती आपल्यासाठी चांगलंच करणार हा बाळाच्या मनातही भाव असतो लहान असताना पूर्ण किंवा काही प्रमाणात मोठं झाल्यावरही. तर आई आपल्यासाठी काहीही करू शकते आणि आपल्यासाठी ते योग्यच असणार. हे जो आपण बिलीव्ह लहानपणी असतो तो जर आपला मोठं झाल्यावरच्या आयुष्यात आला तर आपल्याला हवं ते आपण मिळवू शकतो. ते आपण आता मग ते परत कसं मिळवायचं, म्हणजे ट्रस्ट the process ही गोष्ट कशी करायची. म्हणजे आपण लहानपणी आईवर विश्वास ठेवतो कारण आपलं आई हेच जग असतं, पण मोठं झाल्यावर काय आईच फक्त राहत नाही, आपण भरपूर लोकांना भेटतो, भरपूर लोकांशी बोलतो, वेगवेगळ्या ठिकाणी मिळतो जुळतो किंवा बोलायला लागतो, शिकतो, मोठे होतो. तर तशा वेळी मग आपल्याला सगळ्या या निगेटिव्हिटीमधनं कसं बाहेर पडता येऊ शकतं, तर त्यासाठी होपोनोपोनो हे एक टेक्निक आहे ज्यामध्ये आपण ही फक्त 4 वाक्यच बोलतो की I am sorry, please forgive me, thank you, I love you. या फक्त 4 वाक्यांनी तुमच्या आयुष्यातली पूर्ण निगेटिव्हिटी क्लिअर होते आणि तुमची एक आयुष्य असं होतं की तुम्ही मनात आणलं ते खरं झालं, तुम्ही मनात आणलं ते खरं झालं. ही ॲक्च्युली कंडिशन हे वापरल्यामुळे तुमच्या आयुष्यात येते. हे मी अनुभवतेय, हे मी लोकांना अनुभव देतीये. तर हे तुम्ही नक्की माझ्यासोबत किंवा तुम्हाला हवं तशा पद्धतीमध्ये ट्राय करून बघा, कारण हे खूप लाईफ ट्रान्सफॉर्मिंग आहे आणि तुम्ही कोणत्याही प्रॉब्लेममध्ये असा त्यातून तुम्ही बाहेर निघणार हे 100% ह्यातून.
सो नक्की ह्या सगळ्याची प्रॅक्टिस करा. अधिक जाणकारीसाठी तुम्ही माझं सेशन जॉईन करू शकता. उद्या रात्री 8 वाजता आहे, तर नक्की जॉईन करा. सगळं इन्फॉर्मेशन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.